So hello friends, welcome back to my new vlog. Guys, आजच्या ब्लॉगमध्ये आपले आई बाबा चाललेले आहेत पंढरपूरच्या वारीला. ते दरवर्षी आपल्या गावामधले सगळे बस करून पंढरपूरला जातात वारीसाठी. सो यावर्षी पण जायत आहेत, पण मी नाही जायत आहे, पप्पांना जायत आहे, कारण की पप्पांना सुट्टी नव्हती भेटत आणि मला माझी इथे स्कूल आहे, त्यामुळे मी पण नाही जायत आहे. आणि बघूया आता आपण आतमध्ये जाऊन घराच्या. आणि बघू शकता गाईज, आपला आदिश आलेला आहे.
आलाय. आजोबांच्या
स्कूलला जायचं होता, पण स्कूलला नाही गेला. आता जाईल तो स्कूलला. जाशील की नाही की दांडी मारशील?
चाललोय.
आदिश आता पाय पडत आहे. बाबा आशीर्वाद तर द्या. हा, उठ. तुम्ही बघू शकता गावाल्याने किती मोठी बस केलेली आहे. अख्खा गाव जातो आपला. इथे सगळे गाववाले आलेले आहेत आणि आपल्या आपल्या बॅग बसमध्ये टाकत आहेत. तुम्ही बघू शकता स्वराज भाई पण आलेला आहे आपल्या आजीला सोडायला. तर त्यांनी आज दांडी मारलेली आहे.
त्याच्या पोटात दुखतंय.
त्याच्या पोटात दुखतंय.
खाका खातो आणि पोटात दुखतंय.
दरवर्षी पंढरपूरला जातेस, तुला कसा वाटतं?
छान वाटतं देवाचं दर्शन.
छान वाटतं. म्हणजे दरच वर्षी तू जातेस, एक पण वर्ष चुकत नाही तुझ्यापासनं.
देव दर्शन घेतलं ना. हो. नाही चुकत बाबा, मस्त वाटतं, मजा येते.
मजा येते खूप.
हो, खूप मजा येते.
कसं वाटतं दरवर्षी पंढरपूरला जाऊन?
एकदम चांगला वाटतं, मस्त मजा. इकडे यायला सगळा छान वाटते, खूप मजा येते. चिकार मजा येते सांगितलं.
सगळे गाव, अख्खा गाव असतो ऑलमोस्ट.
आपला अख्खा गाव असतो, सगळी लोक तिकडे भरपूर येतात, त्याच्यामधून हे होतं ना.
गाडी चालू कर दादा, गाडी चालू कर.
काही आता पाऊस पडत आहे आणि यांचे तर अजून गडबड चालूच आहे. काही इथे सगळी गावाली बसत आहेत बसमध्ये.
गारे गारे बंधू आणि
माझ्या डब्बा इथं वरती ठेवतात आई. इथं पण राहील दादा.
गाईज आता बस निघालेली आहे. चला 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 चल, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. कॅमेरा बाहेर जाऊ दे.